एक साथ राज्यगीत के लिए तैयार होके तैयार हो. एक, दो. जय.
माननीय महामहिम राज्यपाल महोदय, मंत्रिपदाची तसेच गोपनीयतेची शपथ घेण्यासाठी माननीय पदनिर्देशक मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपल्यासमोर मंत्रिपदाची शपथ घेण्याची अनुमती असावी.
अनुमती आहे.
सर्वप्रथम मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यासाठी मी आमंत्रित करते पल्लवी सरिताताई संदीपराव कुबडे.
मी पल्लवी सारिका संदीप कुबडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलची मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सच्छद विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या विद्यार्थ्यांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी पल्लवी सारिका संदीप कुबडे ईश्वर साक्ष शपथ घेते की मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलची मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी कोणत्याही विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थ्यांना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे उघड करणार नाही किंवा बोलून दाखवणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निलेश पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सतसत बुद्धिविकेने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या विद्यार्थ्यांना मी निर्भयपणे व निपक्ष अप्रत्यक्षपणे उघड करणार नाही किंवा बोलून दाखवणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रिया नीता संतोष धने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलची सांस्कृतिक मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सत्सत विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या विद्यार्थ्यांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागून देईन.
मी
मी प्रिया नीता संतोष धने ईश्वर साक्ष शपथ घेते की मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलची सांस्कृतिक मंत्री म्हणून माझी विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी.
स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलचा स्वच्छता मंत्री. मी उज्ज्वल सोनाली प्रशांत पद्मगिरवार ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलचा स्वच्छता मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणले जाईल किंवा मला न्याय होईल अशी कोणतीही.
मी
मी कामाक्षी कांचन मंगेश गोगटे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलची पेयजल मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या विद्यार्थ्यांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी काम.
रोशनी उमेश मुधोळकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलचा शिस्तमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदस्य विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्वतेच्या विद्यार्थ्यांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषय ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी.
मी चंदन रंजना मानसिंग राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलचा पर्यावरण मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सतत विवेकबुद्धीने पार पाडीन.
मी श्रावणी वर्षा गजानन मानकर ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलची शालेय क्रीडा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या विद्यार्थ्यांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे.
राऊत ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेल. मी बापू.
मी जानकी शुभांगी देवेंद्र राऊत ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलची परिवहन मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या विद्यार्थ्यांना मी निर्भयपणे व निःपक्षपातीपणे.
ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूलचा शालेय पोषण आहार मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदसद्विवेक
Good morning, all of you. Good morning. सर्वप्रथम भाऊसाहेब पंजाबराव बापू देशमुख यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित माननीय राज्यपाल महोदया, आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक ठाकरे सर, सर्व गुरुजन वर्ग व